कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रभाग क्रमांक 16 क मधून निवडून आल्यानंतर नगरसेविका सौ प्रणाली विजय जोशी आणि नगरसेविका सौ इंदिरा तरे यांनी आपल्या प्रभागातील नागरिकांसाठी धडाकेबाज कामकाजाला सुरुवात केल्याचे चित्र दिसून येत आहे. भारतीय जनता पक्षाच्या व महाराष्ट्र राज्य सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने कर्करोग तपासणी व जनजागृती मोहिमेचे आयोजन करण्यात आले. एकजूट होऊया, कर्करोगाला हरवूया या संदेशाखाली मुख, स्तन व गर्भाशय मुख कर्करोगाच्या लक्षणांबाबत नागरिकांना माहिती देण्यात आली. शनिवार दिनांक 7 फेब्रुवारी 2026 रोजी जिल्हा परिषद शाळा मानेरे गाव येथे हा उपक्रम पार पडला. यावेळी आगरी सेना उल्हासनगर तालुका शहर अध्यक्ष जितेंद्र जोशी, श्री विजय विठ्ठल जोशी व डॉक्टर व महिला वर्ग तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maharashtra news network, Kalyan.
आज महाराष्ट्र शासनातर्फे महाआरोग्य शिबिर इथे चालू केलंय. खरं म्हणजे ज्या हिशोबात कर्करोग हा मोठ्या प्रमाणात लोकांपर्यंत पसरतोय, महाराष्ट्र शासन, भाजप सरकार ही चांगल्यापैकी त्याच्यावर काम करते आणि आपण बघत असाल, सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत हा कॅम्प लावला गेलाय. स्पेशली हा कॅम्प महिलांसाठी आहे. त्यांच्या आता ज्या आपण सगळ्या आजूबाजूच्या वातावरणात बघतोय की कॅन्सर हा खूप मोठ्या प्रमाणात उद्भवतोय, त्याला स्टार्टिंग पिरियडमध्येच कसं डिटेक्ट करता येईल आणि डिटेक्ट केल्यानंतर त्याला कोणत्या प्रकारे त्याचं निरसन करता येईल किंवा त्याच्यावर उपचार करता येईल, या अनुषंगाने महाराष्ट्र शासन खूप मोठं काम करत आहे. आणि विशेषतः आज आम्ही बदलापूर PLC यांना धन्यवाद करू इच्छितो, कारण ही गावं महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिकामध्ये असतानाही आरोग्य विभाग त्यांच्याकडे आहे, त्याच्यासाठी त्यांनी प्राधान्य देऊन हा कॅम्प आमच्याकडे उपलब्ध करून दिला. कारण हा जर कॅम्प आपण बघायला गेलो तर इथे आलेली व्हॅन ही महिन्यात 2 महिन्यातून एकदा कुठेतरी कोणाच्याकडे भेटली जाते आणि तो भेटल्यानंतर आमच्याकडे तो त्यांनी आवर्जून हा कॅम्प पूर्ण आमच्याकडे उभं केलं, याच्याबद्दल आम्ही त्या बदलापूर PLCचाही खूप खूप धन्यवाद करू इच्छितो. त्याचप्रमाणे आज आपल्या मार्फत आम्ही इथेही आवाहन करू इच्छितो की सर्व प्रभागातल्या महिलांनी, पॅनल क्रमांक 16च्या जेवढ्या महिला आहेत त्यांनी त्या ह्या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावं, कारण अशा प्रकारचे शिबिर हे खूप गरजेचे आहेत. आणि याच्यामध्ये विशेषतः सांगावं असं वाटतंय की तज्ज्ञ डॉक्टर जे कॅन्सर डिटेक्शनसाठी खूप गरजेचे आहेत, असे तज्ज्ञ डॉक्टर आज ह्या कॅम्पमध्ये आहेत आणि सर्व गव्हर्नमेंटच्या तिकडनं उपलब्ध झालेला हा कॅम्प आहे, तर आपण सगळ्यांनी याचा खूप खूप लाभ घ्यावा.
आज मानेरे जिल्हा परिषद शाळा मानेरेगाव ह्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र बदलापूर अंतर्गत उपकेंद्र आशाळे अंतर्गत मानेरेगाव या ठिकाणी आपण कर्करोग निदान व जनजागृती शिबिर इथं आपण आयोजित केलेलं आहे. ह्या शिबिराचा महत्त्वाचा उद्देश असाच आहे की स्तनाचा कॅन्सर, गर्भाशय मुखाचा कॅन्सर आणि मुखाचा कॅन्सर असे तीन प्रकारचे कॅन्सरची तपासणी होऊन त्याचं प्राथमिक स्वरूपातच लवकरात लवकर निदान होऊन असे रुग्ण जर आढळले, संशयित असतील तर त्यांना वेळेतच त्यांचं निदान करून त्यांना उपचाराखाली आणणे हा उद्देश आहे. त्याचबरोबर ह्या ठिकाणी ट्रिपल एच म्हणजे HIV, hepatitis बी आणि हेपॅटायटिस सी नावाचे टेस्टिंग इथं आपण करणार आहेत. शिवाय 0 ते 40 वर्ष वयोगटातील जे काही लाभार्थी असतील, जे काही विद्यार्थी वगैरे जे असतील, त्यांच्या आपण सिकल सेलचं टेस्टिंग करणार आहे. त्याच्याबरोबर इथे असंसर्गजन्य आजार अंतर्गत जे आपण मधुमेह आणि उच्च रक्तदाब म्हणतोय त्यांचं आपण स्क्रीनिंग सुद्धा करणार आहे. तर ह्या शिबिरासाठी इथले नवनिर्वाचित नगरसेविका मॅडम प्रणाली जोशी मॅडम, त्याचबरोबर नवनिर्वाचित इथले नगरसेवक कैलासजी जोशी साहेब, त्याचबरोबर आशाळे येथील प्रभागातील इंदिरा तरे, नगरसेविका इंदिरा तरे मॅडम आणि इथले समाजसेवक तथा आमचे मित्र विजयदादा जोशी यांनी आम्हाला सहकार्य करून जे काही शिबिरासाठी येणारे जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत, त्याच्याबरोबर आमचे प्राथमिक आरोग्य केंद्र बदलापूरमधील सर्व आरोग्य कर्मचारी, आशा स्वयंसेविका आणि जे काही येणारे नागरिक आहे यांच्यासाठी जे काही पिण्याची पाण्याची व्यवस्था, इथे जी काही भोजनाची व्यवस्था, बरोबर सर्वतोपरी सहकार्य त्यांनी इथं आम्हाला केलंय. शिवाय जिल्हा परिषद शाळा मानेरे यांनी आम्हाला जे काही त्यांचे वर्ग आहेत, खोल्या आहेत, त्या आम्हाला देऊन जे काही सहकार्य केलं त्याबद्दल मी प्राथमिक आरोग्य केंद्र बदलापूरच्या वतीने त्यांचं मनस्वी आभार मानतोय दादा. आणि असं सहकार्य राहिलं तर नक्कीच आपण अशा पद्धतीची जे काही आरोग्य सुविधा आहे ती आम्हाला मानेरे गावामध्ये नक्कीच द्यायला नक्कीच आनंद वाटेल. सांगावंसं वाटतंय की प्राथमिक आरोग्य केंद्र बदलापूर अंतर्गत येणारं मानेरे गाव सध्या तरी KDMC मध्ये अस्तित्वात आहे, मात्र आरोग्य सेवा ही आज ही जिल्हा परिषद मार्फत दिली जाते आणि प्राथमिक आरोग्य केंद्र बदलापूरच्या मार्फत दिली जाते. तर दादा नक्कीच आम्हाला असं वाटतंय की इथल्या नागरिकांना आरोग्य सेवा देण्यासाठी आम्हाला कुठेतरी जे मनुष्यबळ आहे किंवा जे काही गोष्टी आहेत त्या कमी पडत आहेत. बदलापूरपासून मानेरे हे गाव नक्कीच लांब आहे, परंतु असे जर शिबिर असतील तर जर आम्ही आयोजित जर केले तर नक्कीच इथल्या नागरिकांना हा फायदा होईल असं मला विश्वास वाटतोय आणि ह्याच उद्देशाने आम्ही हे शिबिर इथे मानेरे गावामध्ये आयोजित केलेलं आहे.